सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
इगतपुरी तालुक्यातील शिदवाडी येथे भीषण पाणी टंचाई जाणवत आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून या भागामध्ये पाणी टंचाईच्या झळा बसत असून गावाला पाणी पुरवठा करणारी विहीर जानेवारी महिन्यातच आटली होती. प्रशासनाने मोजकेच पाण्याचे टँकर दिले होते, मात्र गेल्या अनेक दिवसांपासून टँकरही आले नाहीत. तसेच अजूनही तालुक्यात पाहिजे तसा पाऊस पडला नाही. पावसानं अनेक भागात पाठ फिरवली आहे. याही आदिवासी गावामध्ये हीच परिस्थिती आहे. त्यामुळे येथील नागरिकांना तळ गाठलेल्या विहिरीवर जीवावर उदार होऊन घोटभर पाण्यासाठी विहिरीमध्ये उतरावं लागत असून ओंजळीने पाण्याच्या डबक्यात पाणी भरून आपली तहान भागवावी लागते. प्रशासन आता तरी जागे होऊन या आदिवासी बांधवांची तहान भागवून त्यांना दिलासा देईल का, हा यक्ष प्रश्न आता त्यांच्यासमोर उभा ठाकलाय.
आता पाय नाही बास बाय बस नीट.
परवीन, या रोज का काम आहे तुम्हाला का?
अरे मग या भिजून गेलो इकडून पाय हे कापले बघ या, हे देख पाय कापून गेले यांना चढून चढून.
बघू लोकांना तरी किव येते की नाही.
काश येत की आपले सारखे गरीबाचे ना रे कोणाले.
बेकार गढूळ पाणी आहे रे.
जागर जनस्थानसाठी सुमित बोधक, इगतपुरी.